दोघे आई वडील शिक्षक या क्षेत्रात असल्यामुळे मला वाटतं त्या गोष्टीचा तुझ्यावरही खूप चांगला प्रभाव आला असणार त्या गोष्टी. तर तू या क्षेत्रात काम करत असताना त्यांच्याकडनं काय फीडबॅक्स मिळत असतात, ते कशा पद्धतीनं तुला मार्ग दाखवत असतात? कारण ते खूप महत्त्वाचं असतं जेव्हा आई वडील आपल्या केलेल्या कामाबद्दल काहीतरी सजेस्ट करतात किंवा आपल्याला त्याच्यावर प्रतिक्रिया देतात.
ते मला नेहमी एक गोष्ट त्यावेळी सांगितलेली, तुला आवडतंय तर कर. माझ्या घरून असं की हे नाही ते नाही करायचं असं कधी नसतं. पण ते म्हणतात कुठलीही गोष्ट करताना स्वतःला आधी महत्त्व दे आणि मग कर. म्हणजे तुला त्याच्यात आनंद खूप मिळत असेल, तुला जर त्रास होतोय आणि तरी तुला करायचं तर ते करण्यात काही अर्थ नाही कुठलीच गोष्ट.
हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे जिथे आनंद वाटतोय, जोपर्यंत वाटतंय तोपर्यंत छान काम कर. नाही वाटली ही फिल्म करायची, नाही करू, घरी ये.
हम्म.
सो ते खूपच छान आणि मस्त आहेत, त्यांचा सपोर्ट कायम असतोच मला.
वा. तेच, आणि अगदी लहान वयात या क्षेत्रात येणं तर ते खूप गरजेचं आहे. ते तुला कशा पद्धतीने वाटतं? कारण आई वडील सोबत या सगळ्या क्षेत्रात काम करत असताना सोबत आहेत.
माझ्या आई-बाबांना मुळात कलाक्षेत्राची खूप आवड आहे आणि त्यांना खूप रिस्पेक्ट आहे ह्या गोष्टींचा.
हां.
सो माझ्या बाबांना खूप आवड होती नाटक करणं किंवा डान्स करणं. आई खूप छान गाते. तर ते असतं ना की आपण कधी नाही करू शकलो, कमीत कमी आपल्या मुलीतून आपण आपलं आपण जे पाहिलेलं स्वप्न ती तरी कमीत कमी करू शकते.
करू शकलो. हम्म.
सो त्यांना खूपच छान वाटतं की काही बॅकग्राऊंड नाही आहे आपलं, काहीच नसताना एवढं नाव असणं.
हो.
सो ते छान खुश आहेत.